नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष नैवेद्य सुंठवडा. अगदी झटपट हा सुंठवडा तयार होतो आणि बालकृष्ण जन्मल्यानंतर हा सुंठवडा सर्वांना वाटला जातो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला 1 वाटी सुके खोबरे घ्यायचे आहे. तर हे सुके खोबरे किसून घेतले आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये खोबरे घालून घेतले आहे. आता खोबरे आपल्याला हे मंद आचेवरती व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. याचा रंग बदलेपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे खोबरे भाजून घ्यायचे आहे. तर इथे पाहताय तुम्ही, रंग खोबऱ्याचा बदललेला आहे आणि हे थोडे गुलाबी रंगावरती मी भाजून घेतले आहे. तर मी काढून घेतले आणि सारख्याच कढईमध्ये खारीक घालून घेतली आहे. तर खारीक इथे मी 3 ते 4 घेतले आहेत आणि त्यासुद्धा व्यवस्थित भाजून घेतले आहेत. एक मोठा चम्मचभर बडीशेप घालून घेतली आहे आणि तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची आहे. बडीशेप जास्त आपल्याला गरम करून घ्यायची नाही, थोडीच आपल्याला ही बडीशेप गरम करून घ्यायची आहे. आता बडीशेपसुद्धा गरम झालेली आहे, बडीशेप काढून घेतली आहे. सारख्याच कढईमध्ये एक मोठा चम्मचभर पांढरे तीळ आणि एक छोटा चम्मचभर खसखस घालून घेतली आहे आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. तर एवढे लक्षात असू द्या, गॅसचा फ्लेम मंद ठेवलेला आहे आणि मंद फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व साहित्य गरम करून घ्यायचे आहे. आता हे सर्व काढून घेतल्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा मी घालून घेतले आहेत. तर 3 ते 4 बदाम आणि 4 ते 5 काजू घेतले आहेत. तर हे काजू आणि बदाम व्यवस्थित गरम करून घ्यायचे. इथं पाहताय तुम्ही सर्व साहित्य घेतलं आहे. तर एका प्लेटमध्ये 2 चम्मचभर सुंठ पावडर घेतली आहे, या एक मोठा चम्मचभर खडीसाखर घेतली आहे आणि तीळ, खसखस, बडीशेप, ड्रायफ्रूट्स, खारीक आणि खोबरे आपल्याला हे बाजूला ठेवायचे आहे. आधी एक मिक्सरचं भांडं घेतले आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घ्यायचे आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला पहिले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत आणि बाकीचे हे सर्व साहित्य इथे मी घालून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे सर्व साहित्य घालून घेतल्यानंतर मिक्सरमधून हे बारीक वाटून घ्यायचे आहे, व्यवस्थित फिरवून घ्यायचे. व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर इथे पाहताय तुम्ही आपली इथे सुंठ पावडर तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. आता काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला सुके खोबरे घालून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व सुके खोबरे घालून घेते. व्यवस्थित हे खोबरे आपल्याला चुरून घ्यायचे आहे या पावडरमध्ये, म्हणजे खाताना हे व्यवस्थित मस्त असे लागते आणि चवसुद्धा खूप मस्त येते. तर अशा पद्धतीने तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी नैवेद्य बनवून पहा, खूपच मस्त हा नैवेद्य आपला तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुंठ पावडर नक्की करून पहा. तर हे सर्व खोबरे मी व्यवस्थित असे एकजीव करून घेतले आहे पावडरमध्ये. आता व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती मी थोडेसे मनुके घालून घेत आहे. तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही घाला, नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. तर यावरती तुळशीचे पान ठेवून घेते आणि आपला इथे हा सुंठवडा तयार झालेला आहे. खरंच खूप सुंदर हा सुंठवडा तयार होतो. तर यातला अर्धा चम्मचभर सुंठवडा खायचा आहे, जास्तसुद्धा खायचा नाही हा सुंठवडा. तर अशा पद्धतीने तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी नैवेद्य सुंठवडा एकदा करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.